वसंत राजाराम पवार. माझं गाव सुरूर, तालुका वाई, जिल्हा सातारा. त्या लॉकडाऊनमुळं पहिल्या जी लॉकडाऊन, त्या लॉकडाऊनमध्ये जी परिस्थिती माझ्या अंगावर, माझ्या नातूचा ॲक्सिडेंट झाला. साताऱ्यामध्ये यशवंत पाटीलमध्ये सात लाख रुपये गेले. आठ वर्षाचा होता नातू. तेवढे पैसे जाऊन दोन हजार अठरामध्ये झालेले ते सात लाख रुपये जाऊन दोन महिने दवाखान्यात यशवंत पाटीलमध्ये होतो साताऱ्यात. ते नातू माझं बचलं नाही, नातू वारलं माझं. त्याच्यानंतर लेकाचा ॲक्सिडेंट झाला दुसऱ्या एक सात आठ महिन्यानं. लॉकडाऊनच्या त्या बाजूला दोन वर्ष अगोदर नातू गेल्यानंतर लेकाचा ॲक्सिडेंट, सचिन वसंत पवार हे बँडच्या कारभार त्याच्या हातात नुसतंच द्यायला होता. आता ती घटना झाल्यानंतर दोन तीन महिन्याने लॉकडाऊन पडला. लॉकडाऊन पडल्यानंतर बँड व्यवसाय थांबला, बंद पडला बँड. परत कर्ज थांबलं, साडेसतरा लाख रुपये कर्ज. आता माझी घरवाली, माझी मिसेस म्हणली, आता ही बँड व्यवसाय बंद पडला, मग आता ही नातुंड पोरं बाळं कशी जगवायची? तर पोरं बाळं कशी जगवायची, नातुंड ही कशी जगवायची? मग चला मुंबईला जाता आपण, तुमची कला साजरा करा मुंबईला, तुम्ही ट्रम्पेट वाजवता, मग मद मदत आपण मदत मागू, आपण मुंबईला जाऊ. मग मुंबईला गेलो. पहिले लॉकडाऊनला मला मदत मिळाली थोडीफार, साडेसतरामधनं दोन लाख रुपये कमी केले, साडेपंधरा साडेपंधरा लाख रुपये. ते लॉकडाऊनमध्ये गेलेलो, परत ते लॉकडाऊन उघडला, मग परत ती बँड व्यवसाय उभं केला. तर बँड व्यवसाय उभं केलं की परत त्या गड्यांना म्हणलं, तुमचं त्या मागच्या वर्षाचे पैसे राहिलेले ते बी नाही, या नवीनमधलं तुम्हाला मी परत पैसे देतो. त्यांचे नऊ लाख रुपयाचे बारा गडी बाहेरचे, आम्ही घरातले सहा बापले आम्ही घरातले आणि ते बारा गडी, असं करून पंधरा सोळा माणसात आम्ही अठरा माणसात बँड चालवत होतो. आता परत दुसऱ्यांदा लॉकडाऊन. मग परत म्हणली मिसेस चला, म्हातारा म्हातारी म्हणली चला मुंबईला. परत मुंबईला गेलो निघून, काय थोडंफार मदत मिळाली. घरी येताना एस टीमध्येच म्हाताऱ्याला अटॅक आला, म्हातारी गेली. आता ती वारल्यानंतर आधार तुटला. आता सर्व कर्ज पाणी थांबलं, घरातले प्रत्येक वर्ष माणूस माणूस द्यायला लागला. ती वारलेलं पोरगं माझं सचिन पवार, तिची पोरगी एक पोरगी फलटणला दिली तुरली, दोन नंबरची पोरगी, त्याचं साखरपुडा ठरलेला. आता नुसतंच पंधरा वीस दिवस राहिलं होतं आता लग्नाला. डोकं दुखतं म्हणले, प्रतिभा हॉस्पिटल कोर्टाच्या पुढे साताऱ्यात प्रतिभा हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केले. दीड लाख रुपये डिपॉझिट भरले. रात्री ॲडमिट केली मेमध्ये सात तारखेला सहा तारखेला आणि सकाळी सात तारखेला मेलेली पोरगी दिली.
पैसे काढून घेतले दीड लाख रुपये, गॅसवर ठेवले पोरगीला. मला गरीबाला कुठलं मला बसवलेलं आहे. आणि त्यासाठीच मदतीसाठीच मी फिरतो वसंत पवार. मी यूट्यूब यूट्यूबला मी वसंत पवार ट्रांपेट मुंबई गेले. माझं गाव आहे सुरूर, तालुका वाई, जिल्हा सातारा. मुक्काम पोस्ट सुरूर, तालुका वाई, जिल्हा सातारा. माझा फोन नंबर आहे सत्त्याण्णव त्रेसष्ट अडतीस अठ्ठ्याण्णव अठ्ठावीस, गुगल पे फोनपे. दुसरा नंबर आहे सत्याऐंशी सहासष्ट अठ्ठ्याण्णव सत्तर अडुसष्ट. हे दोन नंबर आहे. मी बड्डेला जातो, कार्यक्रमाला बड्डेला बोलवतो जातो, लग्नाला बोलवलं जातो. चार दोन माणसं हवे असले तर मग पोरं असतात माझे, पोरं येतात. आता ही लॉकडाऊनमधलं ते गाड्यांचे पैसे राहिलेले आणि कर्ज थांबलेले, त्या मदतीसाठी मी फिरतो वसंत पवार. आता पुणे शहरामध्ये आलो. आता मी कुठं आहे, वाकडमध्ये आहे. आता वाकडच्या तिथं ब्रिजपाशी उतरलो हवेला, आणि हवेतनं इकडे स्वतः सोसायटी सोसायटी आहे, त्या सोसायटीच्या तिकडं निघालो. आता माझी कला मी साजरा करायला लागलो. जुने गाणे माझ्याकडं, जुने नवी गाणे नाही पण जुने गाणे, कलेक्शन गाणे मी जुने हिंदी मराठी गाणे मी साजरा करतो. त्यांना आवडतं, ती मला मदत करतात. दहा वीस रुपये, पन्नास शंभर रुपये मला मदत करतात. त्याच्यात मी आपले मदत ही मिळून जाते, ती मदत घेऊन मी त्या कर्जवाल्यांना मी थोडं थोडं करून देतो. मला बँक कर्ज नाही, बँक कर्ज असतं ते मला त्या लॉकडाऊनमध्ये माफ झालं असतं माझी परिस्थिती बघून. पण मला सावकारी कर्ज आहे. त्या सावकारने बी काय आपल्याकडनं याच घेतलं नाही पाच सात वर्षाचं. त्यांचे जे मुदल पैसे तेच घ्यायला लागले. ते तो म्हणला, वसंत पवार तुमच्या अंगावर पाच पन्नास हजार रुपये लाखभर असतं तरी असेच सोडून दिले असते. आता एवढे पंधरा लाख रुपये कर्ज म्हटल्यावर मी कसं सोडू? तर माझं मला मुदत तुम्हाला होईल तसं द्या वसंतराव, मी तुम्हाला ताप देणार नाही, कारण तुमची परिस्थिती बेकार झाली, तुमची अवस्था बेकार आहे, आता तुम्हाला खाण्याला वांदा आहे, मग तुम्ही पैसे कुठनं देणार आहे? तर झालं चालू झालं, नाहीच झालं तर तुम्ही तुम्हाला होता येईल एवढे बघा, तुम्हाला मदत मिळाली. तुम्ही नाव काढता पुण्याचे आणि मुंबईचे, आणि खरंच हे पुणे आणि मुंबई दोन जिल्हे नाही तर वसंतराव नाही. मला कुठंच मला आधार मिळाला नाही. माझी चार माणसं माझे सोन्यासारखे घरातले गेले, पण मला कोण विचारायला आले नाही, काय झालं कसं झालं. हा, मला कोण आलं नाही विचारायला, कारण कोणी मला सरकारनं मदत केली नाही. माझी सरकारनं मदत मला मिळाली असती तर काय माझी एवढी अवस्था झाली नसती. आता परमेश्वराच्या कृपेने काय माझ्या नशिबाला जे भोग आला ते मी भोगायला लागलो. तर आता वाकडमध्ये आलो मी, गाणे नवे जुने साजरा करतो गाणे मी आता.